नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर ज्या प्रकारे तुम्ही थंबनेलमध्ये बघताय मित्रांनो, जर तुम्ही कोर्टाचा फॉर्म भरलेला असेल आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट्स आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म्स आलेले आहेत, तर त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असाल तुम्ही आणि रेग्युलर जॉब अपडेटसाठी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमचे काही डाऊट असतील तर तुम्हाला काय करायचं, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येक कमेंटचं मी उत्तर देत असतो. पण कमेंट करण्याआधी तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमचे कमेंट जे असतील ते मला टॉपवरती दिसतील. कारण जे कॅन्डिडेट्स माझे जे काही विद्यार्थी सबस्क्रायबर असतात त्यांचे कमेंट्स टॉपवरती दिसतात. कारण बऱ्याचशा दिवसानंतर बरेचसे काय होतं, डेली कमेंट्स येत असतात आणि सर्वांचं उत्तर देणं पॉसिबल नसते, तर पण मी तरी ट्राय करत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे कमेंट करण्याआधी. ओके, तर चला आता आपण सुरुवात करूया, बघूया किती किती फॉर्म्स आले कोणत्या पोस्टसाठी. तर बघा, जे हायकोर्ट भरती त्याच्यासाठी जे फॉर्म्स मागवलेले होते, तर बघा इथे पुणे, रायगड, रत्नागिरी या संपूर्ण जिल्ह्यानुसार आता इथे तुम्ही इथे बघून घ्या कोणत्या जिल्ह्यासाठी किती फॉर्म्स आले. परत इकडे दाखवतो, हा एक पेज आहे. तर याच्यामध्ये बघा, जिल्हा न्यायालय भरती 2023 अंतर्गत एकूण अर्ज संख्या. तर हे आहेत लघुलेखकसाठी, त्याच्यानंतर क्लर्कसाठी, शिपाईसाठी आणि टोटल किती फॉर्म्स रिसीव्ह झाले हे. तर तुम्ही काय करा, एकदा व्हिडिओ पॉज करून घ्या, संपूर्ण जिल्ह्याची माहिती इथे दाखवतोय मी तुम्हाला. ओके, आणि ही माहिती तुम्हाला आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती पण मिळून जाईल. तर हे धुळे, गोंदिया, जळगाव या प्रकारे इथे फॉर्मची संख्या बघू शकता. व्हिडिओला एकदा पॉज करून तुम्ही ही संपूर्ण माहिती वाचून घेऊ शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट जिल्हा मी हे करतो, लघुलेखक झाला, क्लर्क, शिपाई आणि टोटल फॉर्म्स किती आले ही संपूर्ण माहिती इथे दिली आहे. त्याच्यानंतर सेम इथे ही झाली लघुलेखक, क्लर्क आणि शिपाई आणि हे टोटल इतके फॉर्म्स आता इथे रिसीव्ह झालेले आहेत. तर ही संपूर्ण माहिती होती आणि तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट असतील तर कृपया करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. सोबतच तुम्ही जी एक्झाम दिली या कोर्ट भरतीची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी किती मार्क्स होते ते पण इथे तुम्ही तुमचे मार्क्स इथे मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की म्हणजे कॉम्पिटिशन लेवल काय आहे. इथे संपूर्ण विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही तुमचे मार्क्स विथ पोस्ट, तुमची पोस्ट कोणती होती, पोस्ट आणि टोटल मार्क्स किती रिसीव म्हणजे तुम्हाला आलेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर सर्वांना ऑल the best. सध्यासाठी एवढीच माहिती होती. लगेच काही अपडेट आली की आपण या चॅनलवरती तुम्हाला मी अपलोड करून देईल ती माहिती. Okay, thank you very much.